जय भीम मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला भीम मेळाव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ठाणा पेट्रोल पंप या ठिकाणी वर्ष 37वे या ठिकाणी हा भीम मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जोरासोरामध्ये या ठाणा ग्रामवासियांनी या ठिकाणी भीम मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि 37 वर्षाची ही परंपरा ठाणा ग्रामवासियांनी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तरी पण 3 दिवसीय हा प्रोग्राम भीम मेळाव्याच्या या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम जवाहरनगर पोलीस स्टेशन ठाणेदार साहेब भीमाजी पाटील साहेब हे करणारच आहेत. तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि गावकरी मंडळी हे सुद्धा या ठिकाणी आज उद्घाटनाचा कार्यक्रम करणार आहेत. तर थोड्याच वेळामध्ये हा कार्यक्रम सुरू होईल. खूप छान अशी सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि जागोजागी पंचशिलाचे ध्वज या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. साईडलाच हा भला मोठा असा गेटद्वार आणि याच ठिकाणी हा प्रोग्राम होणार आहे भीममेळाव्याच्या. आतमधील भागामध्ये ही खूप छान अशी बुद्धाची मूर्ती या ठिकाणी आहे. तसेच विहाराच्या आतील भागामध्ये ग्राउंडमध्ये हा विजयस्तंभ, भीमा कोरेगाव हा विजयस्तंभ या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि खूप छान असा विजयस्तंभ या ठिकाणी ठाणा ग्रामवासियांनी उभारण्यात आला. ठाणा पेट्रोल पंप येथील आनंद बौद्धविहार या ठिकाणातली अंदरची ही बुद्धाची मूर्ती आणि बाबासाहेबाची.
नाही, हे नाही म्हणले तरी चालते. त्यांचं पण नाव घ्यावं लागेल ना. जेव्हा मी पोलिसांचं नाव घेते तेव्हाच त्यांचं पण नाव. यांच्याच हाताने आपल्याला माल्य अर्पण करायचं आहे.
ठाणेदार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि थोड्याच वेळात हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे.
पुष्प अर्पण करून मूर्तीचे पूजन करा. भव्य दिव्य भीम मेळावा 37वे आनंद बुद्धविहार पेट्रोल पंप ठाणा इथं अंतर्गत कार्यक्रमाची आज पहिला दिवस सुरुवात झाली आहे. हा पेट्रोल पंप ठाणा वासियांना विनंती करते की या 3 दिवसीय भव्य दिव्य भीम मेळाव्याचा आपण सहभाग घ्यावा. करुणा असो, करुणा असो. बाबासाहेब आंबेडकरांचा.
हॅलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. झेंडा सलामी.
यानंतर मान्यवरांना विनंती आहे की
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तसेच दिगंबरजी गगने यांचे स्वागत माधुरी गगने करतील. तर तुम्ही.
मेळाव्याचं उद्घाटनासंबंधी उपस्थित सर्व मंचावरील मान्यवर तसेच उपस्थित बंधू भगिनींनो, अतिशय सुरेख कार्यक्रमाचं आयोजन आहे 3 दिवसासाठी. मी पूर्ण एक लोकांच्या समोर एक आदर्श घालून देण्याचं काम आपण ठेवलेलं आहे, ते यापुढे देखील चालू राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना या भव्य भीम मेळाव्याच्या उत्सवासंबंधाने सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
घेणारे महाकारुणिक तथागत गौतम भगवान बुद्ध, बुद्धिसम्राट भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मी प्रथम वंदन करतो. आजच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून ठाणा या गावी 37वा भीम मेळावा आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आपले ठाणेदार सन्माननीय पाटील साहेब, आनंद वर्धन समितीचे अध्यक्ष सन्माननीय बेलभरकर काकाजी, आमच्या ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, शाहू फुले आंबेडकर विचारसरणीला मानणारे सर्व अनुयायी, या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत पाटील साहेबाकडून आजच्या या कार्यक्रमाचे विधिवत उद्घाटन झालं असे त्यांनी जाहीर केलेले आहे. या 3 दिवसीय कार्यक्रम हा आपला पारंपरिक कार्यक्रम आहे. भीम मेळावा आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं आपण या ठिकाणी आयोजित करतो व बहुसंख्येने हा भीम मेळावा आपण साजरा करतो. तर भीम मेळावा ही एक सभा नाही तर हा एक विचारमंच आहे. बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा, त्यांचे समाजाप्रती असलेले प्रेम हे घराघरापर्यंत पोहोचायचे हा या भीम मेळाव्याचा मुख्य उद्देश आहे. समाजामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेले संविधान, त्याची जागृती, त्याची विचारधारा, भेदभावमुक्त व अन्यायमुक्त असा समाज कसा निर्माण होईल याची विचारधारा आपल्याला समाजापर्यंत पोहोचायची आहे. नाहीतर तुला भेटला तूप आणि साय आणि समाजाचा झाला काय असा होता कामा नये. एखादी नाच गाणं या 3 दिवसीय कार्यक्रमात कमी झाला तरी चालेल, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार मांडलेला आहे, जे आपल्याला समाजाप्रती पोहोचायचे आहे, ही आपल्या भीम मेळाव्याच्या मंडळाच्या अध्यक्षाची आवर्जून जबाबदारी असावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. भीम मेळाव्याला आम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलावलं, मानसन्मान दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो व आपल्या सर्वांच्या या 3 दिवसीय भीम मेळाव्याच्या कार्यक्रमाला मी आमच्या ग्रामपंचायततर्फे हार्दिक शुभकामना देतो. धन्यवाद. जय भीम, जय.
सहित भगवान बुद्ध. आणि आज मला बोलायचा थोडा त्रास आहे, परंतु कसं आहे की एक विहाराच्या अध्यक्ष या नात्याने आपण दरवर्षी प्रमाणे याही वर्षी आपण भीम मेळाव्याचा साजरा करत आहोत. आणि आनंदाची गोष्ट असते की दरवर्षी
तथागत भगवान गौतम बुद्धांच्या, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या. यानंतर रामटेके काका.
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.